शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी घनश्याम हेमाडे, आनंद ॲग्रो केअरचा संचालक आहे. आज तुमच्याशी मी बोलतोय एका नवीन विषयावरती. बऱ्याचशा ठिकाणी थंडी कमी आहे, जास्त आहे, काही ठिकाणी अति थंडी वाढण्याची शक्यता आहे, कारण की हवामान खात्याने सांगितलं की काही दिवसात थंडी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. तर अशा ठिकाणी आपल्या पिकांची जी काही ग्रोथ आहे या ग्रोथला बऱ्यापैकी अडचणी येणार आहेत. तर ह्या अडचणी दूर करण्यासाठी आनंद ॲग्रो केअरने एक टेक्निकल उत्पादन आणलेलं आहे, जे आहे lignofort. तर लिग्नोफर्टमध्ये अमोनियम लिग्नोसल्फोनेट, कॅल्शियम लिग्नोसल्फोनेट व काही सरफॅक्टंट व काही मायक्रोन्युट्रिएंटचं कॉम्बिनेशन त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि दुसरं आहे carbobank. Carbobank म्हणजे काय? ऑर्गॅनिक कार्बनची बँक. आपल्या जमिनीमध्ये आपण आता पॉईंट फाईव्ह पर्सेंट सुद्धा ऑर्गॅनिक कार्बन ठेवलेलं नाहीये. तर ऑर्गॅनिक कार्बन प्लस ऑर्गॅनिक ऍसिडचं कॉम्बिनेशन जर दिलं तर तुमच्या जमिनीचा पीएच कमी होईल, अन्नद्रव्य अपटेक होतील. आणि carbobank जर आपण हे कॉम्बिनेशनमध्ये वापरलं तर आनंद ॲग्रो केअरची जोडी नंबर वन म्हणजेच lignofort एकरी एक लिटर आणि ऑर्गॅनिक कार्बन carbobank लिटर हे दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये वापरा आणि निश्चिंत व्हा, थंडीपासून तुमच्या पिकाचा बचाव करा. धन्यवाद बागायतदार बंधूंनो.